अभिमन्यू जाधव, न्यायालयीन कप्तान.
अच्छा, आज या ठिकाणी बॅटिंग करणार आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान आयोजन, खूप चांगलं आहे. सर्व काही गोष्टी चांगल्या आहेत. तिथं आयोजन मंडळी बी खूप चांगली आहे, टीमा पण खूप चांगल्या, प्लेअर पण सगळे चांगले चांगले आलेले आहेत.
किती वर्षापासून आपण खेळ खेळताय?
5 वर्ष आले सर खेळ.
5 वर्ष. 5 वर्ष कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये खेळलात आपण?
मी बुलढाणा जिल्हा, अहमदनगर, भुसावळ, जळगाव या ठिकाणी खेळलेलो आहे.
अच्छा, बरं, काय वाटतंय, ह्या खेळ मुलांनी खेळावा?
हो, डेली रोज खेळावा.
बरं, काय उद्देश काय या खेळाचं?
या खेळण्यातून म्हणजे आपलं स्वतःची फिटनेस पण चांगली राहते, मित्रपरिवार पण बनून जातो, परिचय होऊन जातो सर्वांसोबत. असं भरपूर आहे असं.
सर्वांगीण विकास.
सर्वांगीण विकास sir.
Okay, thank you. Chikhli शहरामध्ये आहोत आणि चिखली शहरामध्ये चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी क्रिकेटचे सामने सुरू आहेत आणि आयोजन सुद्धा या ठिकाणी चांगलं आहे आणि क्रिकेट बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी या ठिकाणी युवकांची होते, नागरिकांची होते आणि ते क्रिकेट प्रेमी आहेत. ते प्रेमी या ठिकाणी क्रिकेट बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. विविध जिल्ह्यातले, विविध शहरामधून ग्रामीण भागातले संघ जे आहेत ते संघ या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि बघण्यासाठी काही श्रोतेगण या ठिकाणी आलेले आहेत. सर, आपलं नाव?
ॲडव्होकेट सतीश गवळी.
अच्छा, काय सांगणार, आज या ठिकाणी हे क्रिकेट बघताय?
देशामध्ये IPLचा जसं मोसम सुरू आहे आणि जसं देशामध्ये IPLच्या बाबत प्रचंड उत्सुकता आणि उत्कंठा आहे, तशी आमच्या चिखली शहरामध्ये NPL हे सामने होत आहेत आणि या सामन्याचे खूप खूप सामने जे आहेत ते चुरशीने लढल्या जात आहेत आणि त्यामुळे आमच्या चिखलीला या क्रिकेटची सुंदर मेजवानी मिळत आहे. तरी मी या सामन्याचे आयोजक आणि सगळ्या सामन्याच्या खेळाडूंना शुभेच्छा देतो.
सर, आपण काय सांगणार, कारण की या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल या खेळाच्या माध्यमातून असं वाटतंय?
नक्कीच नक्कीच, कारण डाटा हा मोबाईलचा डाटा
सुंदर असा फटकार मारलाय त्या ठिकाणी.
तरुण पिढी डाटाकडे वळून हे मैदानी खेळ खेळणं विसरली आहे. या अनुषंगानं शाळेवेळेस न होत नाही, मोबाईल ठेवून या मैदानावर खेळ खेळता येतो, त्यांची शरीर सृष्टी चांगली होईल आणि एकंदरीत सर्वसमावेशक जाती धर्म हे सर्व विसरून एकत्र येऊन हे मुलं खेळतील, याचा नक्कीच चांगला परिणाम होईल.
न्याय इलेव्हन संघाच्या खेळाडूने एक धाव पूर्ण करत न्याय इलेव्हन संघाचे कर्णधार सुंदर अशी गोलंदाजी करतायत. फलंदाजी.
मी डॉक्टर DV Kharat, Nagsen Buddha चा सचिव आणि या ठिकाणी नागसेन बुद्धविहार संवर्धन युवा समितीचा या ठिकाणी संयोजक या नात्यानं हे IPLच्या धर्तीवरती NPL आता अर्थात नागसेन विहार संवर्धन युवा समितीचे हे NPLचे सामने या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
सुंदर अशी गोलंदाजी करतोय त्या ठिकाणी जितू. उत्कृष्ट असा गोलंदाज आहे जितू.
आणि आपण पाहिलं की एकूण 6 टीमा ज्या आहेत त्या 6 टीमा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या ठिकाणी 200 खेळाडूमधून 84ची निवड या ठिकाणी झालेली आहे आणि अतिशय चुरशीची अशी ही जी लढत आहे या ठिकाणी होत आहे. सर्व समाज घटकातील खेळाडू एका ठिकाणी येऊन एका दिलाने खेळले पाहिजेत आणि अशा प्रकारचा सामाजिक एकोपा निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून हा सर्व प्रयत्न नागसेन युवा संवर्धन युवा समितीच्या वतीने या ठिकाणी आपण आयोजित केले. यामध्ये आमचे सर्व
सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण व्हावा असा दृष्टिकोन या ठिकाणी खेळांच्या माध्यमातून या ठिकाणी आहे.
सर्वप्रथम NPL प्रीमियम लीगमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत.
मी प्राध्यापक
आज ह्या ठिकाणी हा जो काही NPL हा सामान्याचे जे काही आयोजन केलेलं आहे, खरंच क्रिकेट प्रेमीसाठी आणि चिखलीकर जे खरोखर या क्रिकेटवरती प्रेम करतात त्यांच्यासाठी ही आनंदाची पर्वणी आहे.
सर, या ठिकाणी आपण शालेय जीवनामध्ये या ठिकाणी जे क्रिकेट या ठिकाणी खेळलात का?
बऱ्याचदा आलेलो आहे, क्रिकेटची आवड आहे आणि खरोखर माझं जे राहिलेलं स्वप्न आहे हे स्वप्न नागसेन संवर्धन समिती जी आहे फार अगदी धुरंधर आणि फार मोठ्या कष्टाने यांनी हे तयार केलेलं आहे.
या ठिकाणी आकाश मोरे या खेळाडूला गोलंदाज जितू जगदाळे याने झेलच्या माध्यमातून बाद केलेला आहे.
आणि मी सर्वप्रथम नागसेन युवा संवर्धन समितीचं मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाख
उत्कृष्ट गोलंदाजी करतो जितू.
यांच्यामध्ये आहे. त्यांनी ते वर्षभर विविध प्रकारचे सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा प्रकारचे विविध प्रकारचे महोत्सव राबवतात आणि उदाहरण जिल्ह्यामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे.
उत्कृष्ट या ठिकाणी फलंदाजी करण्यासाठी रोहन ढंडोरे, छोटासा युवक, छोटा पॅकेट बडा धमाका, उत्कृष्ट असा फलंदाज रोहन आपल्या फलंदाजीच्या माध्यमातून उत्कृष्ट अशी फलंदाजी करतो.
आणि या खेळाच्या माध्यमातून ज्या मुलांच्या मध्ये गुण आहेत, सुप्त गुण आहेत क्रिकेटचे, ते सुप्त गुण पुढे येतील आणि या मुलांना तालुक्यात जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात संधी मिळेल असा प्रयत्न युवा संवर्धन समिती करत आहे.
क्षेत्ररक्षण करताना अभिजित साळवे, गोलंदाजी करताय जितू, सामना करेल रोहन.
मी पुनश्च युवा संवर्धन समितीचे सर्व पदाधिकारी डॉक्टर खरात साहेब आहेत, आमचे राऊत सर आहेत, सचिन साळवे सर आहेत, राहुल पवार, राम जाधव या सर्वांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत आहे.
मित्रांनो, समितीचे सुद्धा या ठिकाणी आभार आहे, कारण की समितीने रात्राचा दिवस करून या ठिकाणी हे जे खेळाचं आयोजन या ठिकाणी करत असते आणि विविध सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी ते सहभागी घेत असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये असणारे जे सुप्त गुण आहे, सुप्त गुण ओळखण्याचं काम या ठिकाणी जी समिती करते आणि भारताचा उज्ज्वल नागरिक या ठिकाणी कसा बनेल हा तर समितीचा उद्दिष्ट या ठिकाणी खेळाच्या माध्यमातून या उपक्रमाच्या माध्यमातून राहत.
या ठिकाणी पंचांनी डॉट चेंडूचा इशारा दिला.
शिक्षक आपल्या सोबत आहेत. सर, आपण शालेय जीवनामध्ये जे विद्यार्थ्यांना या ठिकाणी धडे देत आहेत, परंतु क्रीडांगणाच्या माध्यमातून हे विविध खेळ होत आहेत, काय सांगता?
जितू या ठिकाणी पंचांनी वाईड चेंडूचा इशारा दिलाय.
तर या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलांना खूप मोठी संधी खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते आहे.
वन बाउन्स आणि वाईड,
खरं म्हणजे NPLच्या माध्यमातून ही सामने या ठिकाणी आयोजित करण्यात आले.
एक वन बाउन्स आणि एक वाईड चेंडूचा असा इशारा पंचांनी दिलाय.
खरं म्हणजे ही चिखली शहरासाठी एक अतिशय मोठी सुवर्ण संधी आहे. आणि खरं आपण आज पाहतो की मोबाईलच्या या युगामध्ये अनेक विद्यार्थी आपल्या घरामध्ये बसून फक्त मोबाईलवरती गेम खेळतात, परंतु प्रत्यक्ष आपण जेव्हा मैदानावर गेम खेळतो तेव्हा त्या विद्यार्थी शारीरिक, मानसिक हे सगळ्या गोष्टींचा विकास या ठिकाणी होतो. आणि खऱ्या अर्थाने चिखली शहराला ही खेळाची खूप मोठी परंपरा आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा खूप काही कमी नाही, त्यांना सुद्धा जर योग्य संधी मिळाली तर ते सुद्धा जागतिक पातळीवर, राज्य पातळीवर या ठिकाणी या NPLच्या सामन्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा.
या ठिकाणी पहिल्या षटकाची समाप्ती, फक्त 2 धावा पहिल्या षटकात
धन्यवाद.
किती भरकटलेले आहे त्याच्यामध्ये आपण शिक्षक आहात.
समता 11 या संघाने न्याय 11 संघाला दिल्यात आणि एक खेळाडू समता 11 संघाने न्याय 11 संघाचा बाद
भरकटलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी युवक दिसतोय.
खरं म्हणजे आज आपण असं म्हणतो की युवक भरकटलेला आहे, परंतु त्या युवकाला खऱ्या अर्थाने एक दिशा देण्याचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम हे जे आहे ते कार्यक्रम आहे.
केलाय. सुंदर असे क्षेत्ररक्षण करताना समता 11 संघ, त्याचबरोबर समता 11 संघाचे कर्णधार राम बनसुडे, सोबतीला अभिजित साळवे.
आज आपण समाजामध्ये विविध प्रकारचे त्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये तो समाज विभागला गेला, परंतु या खेळाच्या माध्यमातून
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आणि नियोजन आपल्या संघाचं ते करतायत.
सर्व नागरिकांची विद्यार्थी या ठिकाणी एकत्र येतात आणि खेळ भावनेने त्यामध्ये असलेले तो एकात्मता आहे, ती राष्ट्रीय एकात्मता
त्याचबरोबर एका ओव्हरच्या समाप्तीनंतर 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत न्याय इलेव्हन संघाच्या आणि एक खेळाडू बाद झालेला आहे.
जिवंत राहते असे मला
या ठिकाणी आपण ग्राउंड लेवलवर जय जय महाराष्ट्र.